Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आल्यात, तर धरणाच्या पाणीसाठ्यात देखील मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. माजी खासदार राजू शेट्टी यांना त्यांचं वादग्रस्त वक्तव्य चांगलंच महागात पडल्याचं दिसतंय. बांगलादेशातील लोकांनी पंतप्रधानांना पळवून लावले, आपण का करू शकत नाही, असा वादग्रस्त सवाल त्यांनी शेतकरी संघटनेच्या एका कार्यक्रमात केला होता. दरम्यान या विधानावर भाजपाने आक्षेप घेतला असून सांगलीतील भाजप नेता नीता केळकर यांनी राजू शेट्टींच्या विधानावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. तसंच राजू शेट्टींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि मनसेतला वाद थांबता थांबत नसल्याचं चित्र आहे. कारण या प्रकरणात आता दोन्ही पक्षाकडून जोरदार आरोप प्रत्यारोप करत टीकेची झोड सध्या होत आहे. अशातच आता राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांच्या गाडीवरील हल्ला प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर देखील गंभीर आरोप केले. या प्रकरणात त्यांना गोवलंय. या प्रकरणातील आरोप्यांना मुख्यमंत्र्यांचं अभय आहे का, असा प्रश्न आमदार अमोल मिटकरी यांनी मुख्यमंत्र्यांना केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर असून सोलापूर, धाराशिवनंतर ते लातूरमध्ये पोहोचलेत. राज ठाकरेंचा सोलापूर दौऱ्यावर असतानाच मनसेनं विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारीची घोषणा केली होती. मुंबईतून मनसे नेते आणि राज ठाकरेंचे खास असलेल्या बाळा नांदगावकर यांना तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर केली होती. आता मनसेनं तिसरा उमेदवार मैदानात उतरवला आहे. विशेष म्हणजे दिवंगत नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव आणि आमदार धीरज देशमुख यांच्या विरोधात मनसेचा उमेदवार जाहीर केलाय. मनसेचे सरचिटणीस असलेल्या संतोष नागरगोजे यांना तिकीट देण्यात आलंय.
भारताची आघाडीची कुस्तीपटू विनेश फोगाट हिने पन्नास किलो फ्रीस्टाईल गटात शानदार कामगिरी करताना अंतिम फेरी गाठली आहे. मात्र अशातच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. विनेश फोगाट ऑलिम्पिकमधून अपात्र ठरली आहे. त्यानंतर विनेश फोगाटची प्रकृती बिघडली आहे. तिला तातडीने रुग्णालयात दाखल केलंय. डिहायड्रेशनचा त्रास होत असल्यामुळे तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीत चुरशीच्या आणि लक्षवेधी ठरलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा यांचा जवळपास अठ्ठावीस हजार मतांनी पराभव झाला. येथील मतदारसंघातून काँग्रेसचे बळवंत वानखेडे विजयी झाले. त्यामुळे राणा दाम्पत्यास पराभवाचा मोठा धक्का जनतेने दिलाय. या निवडणुकीतील पराभवानंतर नवनीत राणा यांनी आता विधानसभेसाठी तयारी सुरू केली आहे का, हा प्रश्न सध्या अमरावती मतदारसंघातील राजकीय वर्तुळात उपस्थित केला जात आहे. त्यामागील कारण म्हणजे नवनीत राणांनी आपल्या मतदारसंघात काल गुरुवारपासून सुरू केलेला संवाद दौरा हा आगामी निवडणुकीची मोर्चा बांधणी असल्याच्या चर्चा आहेत. ओबीसी समाजाला आम्ही आरक्षणासंदर्भात भूमिका घ्यायला लावू असा निर्धार वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी केला. मराठा समाजाचा ओबीसी आरक्षणामध्ये कायदेशीररित्या समावेश होऊ शकत नाही. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या सगळे सोयरे या मागणीला देखील आमचा विरोध असल्याचे प्रकाश आंबेडकर म्हणाले. कुणबी हा ओबीसीत आहे, त्यामुळे त्यांनी जर कागदपत्र दाखल केली तर त्यांना आरक्षण मिळू शकेल असं ते यावेळी बोलत होते. चोपडा चिंचाळे रस्त्यावर रात्री बारा वाजेच्या सुमारास चोपड्याकडून बलवाडीकडे जाणाऱ्या चारचाकी वाहन थांबविण्यासाठी रस्त्याकडे आलेल्या झाडाची मोठी फांदी तोडून दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेल्या पाच ते सहा जणांनी वाहन थांबवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहन चालकाच्या समय सूचकतेमुळे दरोडेखोरांना न जुमानता फांदीवरून वाहन चालवून जीव वाचविण्यासाठी पळ काढला. तरी देखील वाहनाच्या समोरच्या भागावर वार केल्याने काचा फुटल्या आहेत. याविषयी चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राष्ट्रीय हातमाग दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असून यावेळी येवला शहर प्रथमच हातमागाची पालखी मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. येवला शहरातील पैठणी जगप्रसिद्ध असून पैठणी व्यवसाय ज्या हातमागावर पैठणी साडीचे विणकाम करून साडी तयार केली जाते, याच हातमागाची पालखी मिरवणूक येवला शहरातील विणकर बांधवांच्या वतीने काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने येवला शहरातील विणकर बांधव उत्साहाला उपस्थित होते. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळत नसल्याने विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी त्रास सहन करावा लागत आहे. प्रवेशासाठी विद्यार्थ्यांकडे फी भरण्यासाठी पैसे नसल्याने त्यांना पुढील शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ येत आहे. विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती तत्काळ मिळावी यासाठी चोपडा एन एस यू आयच्या वतीने तहसील कार्यालयात आंदोलन करण्यात आले. यावेळी लाडका भाऊ लाडकी बहीण यासारखी लाडका विद्यार्थी ही योजना कधी होणार अशा घोषणा देण्यात आल्या. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.